महायुतीचं जागा वाटप निश्चित, भाजपला तीस तर अजितदादा, शिंदेंना, सेनेला एवढ्या जागा मिळणार.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
राज्यासह देशात लोकसभा निवडणुकांचा धुरळा पाहायला मिळत आहे. यंदा Maharashtra लोकसभा निवडणूक चुरशीची होणार आहे. अशातच महायुतीमधील जागावाटपाचा तिढा सुटल्याची सर्वत्र चर्चा सुरू असून जागावाटप निश्चित झाल्याची माहिती आहे. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला तीस जागा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला सात जागा तर शिवसेनेच्या वाट्याला अकरा जागा मिळण्याची शक्यता समोर येत आहे. मित्रपक्षांकडून समाधानकारक जागा मिळत नसल्यामुळे दोन वेळा बैठक रद्द केल्यानंतर आता भाजप तीस, अजितदादा गट सात तर शिंदे गटाला अकरा जागांवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. गेल्या निवडणुकीत निवडून आलेल्या मतदारसंघांपैकी राष्ट्रवादी काँग्रेसला सातारा, शिरूर, बारामती, रायगड, गडचिरोली, धाराशिव आणि परभणीची जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. आज किंवा उद्या पुन्हा एकदा दिल्लीला जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी अंतिम बैठक घेतली जाणार असून महायुतीच्या जागा वाटप निश्चित केल्या जाणार आहेत.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.